नमस्कार, मी राजश्री, राजश्री लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहोत. लाडूसाठी लागणारं साहित्य बघा, मी प्रत्येक पदार्थ झूम करून दाखवते तुम्हाला. माझ्या चॅनेलला तुम्ही खूप चांगला सपोर्ट दिला आहे आतापर्यंत, याही पुढे सपोर्ट चांगला करावा. लाडूसाठी 1 कप शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये आपल्याला बी कॉम्प्लेक्स भरपूर प्रमाणात असतं. बी कॉम्प्लेक्समुळे मेंदूला पुरेसे पोषण मिळते, रक्तपुरवठा व्यवस्थित होतो, फॉस्फरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर प्रमाणात शेंगदाण्यामध्ये मिळतं. 6 ते 7 मिनटं आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. मगजबीमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, ओमेगा 3, ओमेगा 6 हे घटक असतात. मगजबीमुळे पचनक्रिया सुधारते. मगजबीमुळे डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास कमी होतो. मगजबी लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यावेत. हे लाडू पावसाळ्याच्या दिवसामध्ये केले तर याचा खूप बेनिफिट भेटतो. असं नाही की हे पावसाळ्याच्या दिवसामध्येच करावेत, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपलं viral इन्फेक्शनसाठी खूप चांगल्या प्रकारे याची मदत होते. जर रोज तुम्ही एक लाडू ह्याचा जर खाला तर आपली तुमची इम्युनिटी पॉवर बूस्ट होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काजू, अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम घेतलेत मी. हे पण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटाचा कालावधी लागतो हे भाजून घेण्यासाठी. काजू आणि बदाममध्ये प्रोटीन, फायबर, ओमेगा 3, कॅल्शियम आणि बदामाच्या सेवनाने मेंदूच्या आरोग्यात जास्त फायदा होतो. काजूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात, याच्यामुळे आपलं वेट आपलं स्टेबल राहतं. काजू बदाममध्ये मॅग्नेशियम जास्त प्रमाणात असल्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली राहते. याच्यामुळे वेट लॉस पण होतं. याच्यामध्ये काजू आणि बदाममध्ये प्रोटीन, झिंक, फॉस्फरस, प्रोटीन आणि अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतं. याच्यामुळे आपली त्वचा नितळ राहते. याच्यामध्ये 1 कप तूप घालून मी असे शालो फ्राय करून घेतले. काजू आणि बदामाच्या सेवनाने आपले हेअर ग्रोथ देखील खूप चांगल्या प्रकारात होतात. अक्रोड, अर्धा कप अक्रोड लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. अक्रोडच्या सेवनामुळे लोह, folic acid, phosphorus, vitamin B, vitamin C, vitamin E यांचा समावेश असतो. ह्याच्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो, इम्युनिटी बूस्टर होते.
मनुकामध्ये मी 2 चमचे तूप घालून फ्राय करून घेणार आहे. मनुकामध्ये फायबर, प्रोटीन, अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन ही खनिजे मिळतात. ह्याच्या सेवनामुळे आपले डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली चांगली राहते. पांढरे तीळ अर्धा कप पांढरे तीळ घेतलेत. पांढरे तीळ लो फ्लेमवरतीच भाजून घ्यावेत. पांढऱ्या तिळाच्या सेवनामुळे आपल्याला बलवर्धक असतात, मानसिक विकार कमी होतात, ताणतणाव कमी होतो. पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतं. सुकं खोबरं 2 कप सुकं खोबरं घेतले, लो फ्लेमवरतीच भाजून घ्यावे. ह्याच्यामध्ये फ्रेश कोकोनट आपल्याला घ्यायचं आहे. जर फ्रेश कोकोनट घेतला तर लाडू आपले जास्त दिवस टिकतात, आपल्या लाडवाचा खवट असा वास येत नाही. सुक्या खोबऱ्याच्या सेवनामुळे आपले गुड कोलेस्ट्रॉल ग्रो होतात. व्हिटॅमिन बी याच्यामध्ये असतं. हे आपल्या डोळ्यासाठी, आपल्या दातासाठी, आपल्या हार्टसाठी आणि आपल्या ब्रेनसाठी खूप चांगलं घटक असतात. गव्हाचं पीठ अर्धा कप घेतले मी. हे तुम्हाला जर घ्यायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे फ्रेश असावं, नुकतंच दळलेलं असावं. ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप टाकून हे भाजून घेणार आहे मी. ब्राऊन कलर येईपर्यंत मला हे भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कॅल्शियम आणि बी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतं. सगळे घटक भाजून झालेत. आता हे मिक्सरला मी ग्राइंड करून घेणार आहे. हे ग्राइंड करत असताना आपल्याला थोडंसं जाडसर असंच करून घ्यायचं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं नाही. प्लस मोडवरती बंद चालू बंद चालू मिक्सर करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. याचं स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्याचं ग्राइंड करून घ्या. आता हे सगळं ग्राइंड करून झालं आहे. आता याच्यामध्ये मी खजूर देखील घातलेली आहे ग्राइंड करून आणि हे जे मी गव्हाचं पीठ भाजलं होतं ते देखील त्याच्यामध्ये मिक्स करत आहे. खजूर आणि गूळ देखील याच्यामध्ये मिक्स केलेला आहे मी. आता खजूर आणि गुळाचे खूपच बेनिफिट्स असतात. अगदी ड्रायफ्रूट्समध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात व्हिटॅमिन्स असलेला पदार्थ म्हणजे खजूर. खजूरमध्ये इन्स्टंट आपल्याला एनर्जी येते. खजुरामध्ये potassium, magnesium, copper, vitamin B, fibre हे घटक असतात जे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली ग्रो करण्यासाठी खूप हेल्प करतात. आपलं सगळं हे मिश्रण करून झालेलं आहे. हाताने मी सगळं मिक्स करून घेतले आणि तुम्ही बघू शकता मी लाडू बांधत आहे. कशा पद्धतीने लाडू आपले दिसत आहेत बघा. खूप छान पद्धतीने अगदी इझीमध्ये आपल्याला लाडू आपला हा बांधता येतोय. तुमचं मिश्रण जर कोरडं झालं असेल, जर तुम्हाला लाडू वळता येत नसतील तर तुम्ही 2 ते 3 चमचे तूप मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये एक्स्ट्राचं तूप वगैरे मिक्स करावं लागलं नाही आहे, ते ह्याच्यामध्येच आपल्याला लाडू अगदी इझीमध्ये बांधता येत आहेत. लाडूचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. खूप सुंदर शाईन आले लाडूला. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी लाईक करायला विसरू नका. Thanks for watching.